श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्र चाललेलं आहे आणि आज शुक्रवार आहे. उद्या शनिवारी तेरा एप्रिलला आहे चै पंचमी, म्हणजे चैत्र नवरात्रीतली पंचमी तिथी आहे. तर या पंचमी तिथीला तुम्हाला तुमच्या मुलांसाठी त्यांचं भवितव्य चांगलं होण्यासाठी, आपल्या मुलांनी प्रत्येक गोष्टीमध्ये अतिशय हुशार बनण्यासाठी तुम्हाला माता सरस्वतीसाठी हा एक उपाय करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. तुम्ही दर महिन्याच्या पंचमी तिथीला करू शकतात. याशिवाय शारदीय नवरात्रीतली पंचमी तिथी, त्यानंतर ही चैत्र नवरात्रीमधली पंचमी तिथी, या तिथी तर अतिशय प्रभावी असतात. तर त्याच्यामुळे त्याचा फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हा खूप प्रभावी उपाय आहे महिलांनो. त्याच्यामुळे उद्या चैत्र पंचमीला तुम्हाला माता सरस्वतीची पूजा करायची आहे. माता सरस्वती जी आहे ना ती विद्येची देवता आहे आणि जेव्हा माता सरस्वती आपल्यावर प्रसन्न असते तर तेव्हा लक्ष्मी माता आपोआपच प्रसन्न होते. कारण जो व्यक्ती हुशार असतो तो आपल्या आयुष्यात खूप पुढे जातो, खूप पैसा कमवतो, सगळ्या बाबतीत तो अगदी प्रगती करतो, त्यामुळे त्याला कसलीही कमी नसते. म्हणून हे बघा, प्रत्येकाला वाटतं आपला मुलगा जो आहे, आपली मुलगी किंवा मुलगा प्रत्येक क्षेत्रामध्ये हुशार हुशार असावं. आजकालचं जग आहे ना खूप कॉम्पिटेटिव्ह आहे, त्याच्यामुळे आपल्या मुलांनी स्पोर्ट्समध्ये पुढे असावं, नाचण्या कुदण्यामध्ये पुढे असावं, अभ्यासात तर पुढे असावंच, पण यासोबत या बाकीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा मुलांनी हुशार असणं हे आजकालच्या काळाची गरज आहे. त्याच्यासाठी मुलांची स्मरणशक्ती जी आहे ना ती अतिशय स्ट्रॉंग असणं <clears throat> तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, अभ्यास तर करायचाच आहे, नुसते तुम्ही सेवा केली आणि मूल काही अभ्यास करत नाही, त्याला शिस्त नाही, तर असं व्हायला नको. पण त्यांच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ मिळण्यासाठी आईने मुलांसाठी करण्याचा हा उपाय आहे. काही कारणामुळे आई नाही करू शकली, वडिलांनी केला तरी सुद्धा चालेल किंवा घरातील इतर कोणी मुलांसाठी केला तरी सुद्धा चालेल. तर चैत्र पंचमी हा माता सरस्वतीची पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी दिवस आहे. मुलांवर चांगले संस्कार व्हावे, मुलांची बुद्धी तल्लख व्हावी यासाठी या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. प्रत्येक आईने दर महिन्याच्या पंचमी तिथीला सुद्धा तुम्ही करू शकतात, पण त्यातल्या त्यात उद्याची जी तिथी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. बघा, मूल लहान असेल किंवा कॉलेजला जाणारं असेल तरी सुद्धा तुम्हाला करायचं आहे. लहान मूल म्हणजे अगदी दोन चार महिन्याचं नाही, कारण ते वरचं असं काही खात पीत नाही, ठीक आहे. तर सहा महिन्यापासून पुढचं जे बाळ असेल तेव्हापासून तर कॉलेजपर्यंतचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता. जे शिकताय, ज्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर पुढे जायचं आहे, प्रगती करायची, तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघा, माता सरस्वती जी आहे त्यांची जी सेवा करतात ना तर त्यांना भविष्य भविष्यामध्ये कसलीही कमी पडत नाही, ते अगदी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करतात. आता उपाय काय करायचा आहे, सेवा काय करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर ही सेवा आहे ना, तुम्ही मुलं मोठे असतील त्यांना स्वतः करायला सांगा किंवा मूल लहान असेल त्यांना जवळ घेऊन बसत असतील तर जवळ घेऊन बसा. माहिती आहे आजकालची मुलं खूप चंचल असतात, एका जागी शांत बसत नाही लहान असतील तर, तर ते ठीक आहे, मग ते नाही बसत असतील तर आईने करा, पण मोठे मुलं असतील तर त्यांच्याकडून करून घ्या. तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस, असं अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दर्भाची काडी मी स्क्रीनवर पण दाखवते, एक तर तुम्ही सोन्याची काडी घ्या. आता बघा, समजा हातामध्ये सोन्याची अंगठी असेल किंवा कानातलं असेल, कानातल्याचा मागचा दांडा असतो, ठीक आहे, तर सोन्याची एखादी काडी किंवा चांदी तुम्ही अंगठीने सुद्धा करू शकता, चालेल, असं काही नाही. आणि किंवा चांदीची काडी किंवा पंचधा धातूची एखादी काडी असेल, नसेल तर दर्भाची काडी मी जी तुम्हाला जी दाखवते, काहीच नसेल तर तुम्हाला बोट स्वच्छ धुवून बोटाने हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक तर दर्भाची काडी किंवा सोन्याची किंवा चांदीची काडी किंवा तुम्ही बोटाने मधामध्ये बुडवायचं आहे. आणि मी तुम्हाला बघा स्क्रीनवर दाखवते, मुलांच्या जिभेवर ऐम काढायचा आहे, ठीक आहे. ऐम हा माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे. बघा, आपण ए एडक्याचा काढतो, वरती एक मात्रा आणि टिंब अशा प्रकारे तुम्हाला काढायचा आहे. तर हा माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे. मुलांना जीभ बाहेर काढायला सांगा आ असं, त्याच्यानंतर तुम्ही तो काढायचा आहे. अगदी स्पष्ट आला पाहिजे असं नाही, पण तुम्ही काढा व्यवस्थित, ठीक आहे. आई वडिलांनीही मुलांसाठी सेवा करायची आहे. मुलं मोठे असतील त्यांना स्वामी समर्थ मंत्राचा जप करून मग आईने त्यांच्या जिभेवर काढलं तरीसुद्धा चालेल, किंवा ते स्वतः काढू शकत असतील, एवढे मोठे असतील तरीसुद्धा चालेल. मुलांच्या बुद्धीमध्ये विकास होतो, त्यांची स्मरणशक्ती खूप स्ट्रॉंग बनते. त्याच्यामुळे पंचमी तिथीला हा उपाय तुम्ही नक्की करत जा. आणि सरस्वती माता जर प्रसन्न झाली ना, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतेच. म्हणून बघा, जिथे सरस्वती माता तिथे माता लक्ष्मी असते. मला खूप कमेंट येतात की ताई, आमचे मुलं, माझा मुलगा खूप हट्टी आहे, अजिबात ऐकत नाही, खूप त्रास देतो, शांतच बसत नाही, मला काहीतरी सेवा सांगा, उपाय सांगा. तर तुम्ही दर महिन्याच्या पंचमी तिथीला महिलांनो हा उपाय करत जा. यासोबतच महिलां महिलांनो मी तुम्हाला एक मंत्र देते स्क्रीनवर, हा तुम्ही म्हणून घ्या. ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वतै बुधजनने स्वाहा. बघा मी स्क्रीनवर दिलेला आहे. हा एक एक माळ जप करा, ठीक आहे. मुलं मोठे असतील, परत तेच सांगेल, मुलं मोठे असतील त्यांच्याकडून स्वतः करून घ्या, लहान असतील तुम्ही त्यांच्यासाठी करा. याच्यामुळे नक्कीच मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आणि यासोबतच बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे, तर मुलांकडून रोज तुम्ही अथर्वशीर्ष म्हणून घेत जा. अथर्वशीर्षाचे सुद्धा त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये खूप चांगला फायदा होत असतो. तर त्याच्यामुळे अथर्वशीर्ष रोज म्हटल्यामुळे मुलांकडून ते पाठ करून घ्या. आणि बघा, या काही गोष्टी आहे त्यांच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला या गोष्टी करायच्या आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण उद्या पंचमी तिथीला माता सरस्वतीला बघा पिवळे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करा. म्हणजे बघा, पिवळे म्हणजे बघा बुंदीचे लाडू, त्याच्यानंतर नारळाची बर्फी जी पिवळी असते, त्याच्यानंतर अजून तुम्हाला पिवळ्या रंगाची काही मिठाई असेल, पेढे असेल, हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर प्रसाद म्हणून आपण ते खायचं आहे. त्यानंतर सरस्वती मातेला तुम्हाला पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहे. याच दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्रसुद्धा परिधान करायचं आहे. मुलांना पण ते घालायला द्या पिवळ्या रंगाचं, अगदी पिवळ्या शेडमध्ये, जसं आता बघा माझा मी जसं घातलेलं आहे, अगदी पिवळ्याच्या शेडमध्ये कुठलाही रंगाचं काप जे आपण टॉप म्हणा, फ्रॉक म्हणा लहान मुलींना किंवा मोठ्यांना, तर ते तुम्ही त्यांना घालायला द्या त्या दिवशी.
याच्यामुळे काय होतं, अधिक प्रभाव वाढतो. या गोष्टी छोट्या वाटतात, खरंच याच्याने असं होत असेल का, तर हो, तुम्ही घालून बघा, तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. त्यानंतर तुम्हाला बघा या दिवशी पिवळं फळ वगैरे माता सरस्वतीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ते प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांनी खायचं आहे. सरस्वती मातेचं पूजन करा. पूजन म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने सरस्वती मातेचा जो मंत्र किंवा त्याची बघा रांगोळी असते ते एक एक एकची, तर मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. तर तुम्हा तुम्ही बघा त्याचं तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून त्याची पूजा करायची आहे आणि माता सरस्वतीला आवाहन करायचं आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाचं, माझ्या मुलीचं त्यांच्यावर तुमची नेहमी कृपा असू द्या. मनापासून जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि घरच्या घरी सगळ्या सगळ्यांनी मिळून माता सरस्वतीची पूजा करा. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा जी आहे ती तुमच्या घरामध्ये राहते. तर उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, चैत्र पंचमी आहे, तर उद्याच्या दिवशी सांगितलेल्या गोष्टी करा. बघा अगदी छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे आणि जो जिभेचा जिभेवर करण्याचा उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तो सुद्धा नक्की करा. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर माता सरस्वतीचा आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्या मुलांवर नेहमी राहील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.